आमच्या गावाला रस्ता नाही, आमची ही इकडे दर्यामध्ये वाडी, आमची रस्त्याची सोय नाही, आमची लाईटीची सोय नाही. तसं म्हणायला गेलं तर दोनच तारा येतात, लाईटीची सोय नाही, पाण्याची सोय नाही. मग जो निवडून माणूस येतो ना तो काय म्हणते, आता वडिलाची म्हण आहे, मी तुला सांगते बाई, तू बी म्हणून जाते, पोटात आहे तर देवा देवा आणि बाहेर पडला का कवा, अशी म्हणतात का नाही? असं सगळेच नेते म्हणतात. वराली नोकऱ्या चाकऱ्या नाही, आज पंधरावी एम ए झालेली अशी कुत्र्यावाणी फिरत येतात आणि याच्यामध्ये काय कंपनीमध्ये जात येतात. काय मोदी निवडून आल्यापासून काय मोदीना काय परा नोकरीला लावली? कोण नोकरीला लागलेले? हा शाळा कुठे आहे का नाही? काय ग महाग आहे कोण्या प्रकाराची आहे का महाग आहे कोणाला? आम्हाला तर राशन भेटत नाही, काय त्या राशन, काय आमची हालत आहे. तुम्ही शाश्वती दिली ही ठीक आहे, भेटत आहे राशन, फुकट आहे, कसलं फुकट आहे?
राशन राशन भेटत नाही. अहो फुकट आहे राशन, उलट फुकट आहे.
फुकट मरायचंय, कसलं फुकट आहे?
अहो.
काही नाही फुकट, काही नाही फुकट. आणि याची सोय मावशे आम्ही रस्ता करू. अरे आमचा जर माणूस जर ह्या वस्तीतला जर माणूस जर मरायला लागला किंवा बाई बाळातीन जर व्हायला लागली तर घोंगडीची मोठ बांधायची आणि बाईला कुठं न्यायची आडीवर याला किंवा घोड्या गावला, तो माणूस जगल का? आणि मग नेते काय म्हणतील, तुम्ही हे केलेलं नाही. अरे बोलावा तसं करून दाखवावा. मी काय म्हणते, अशी शासवटी द्यायची नाही. हा जरी समजा तू जरी अशी माझ्या लेकी सारखी तू येऊन तिची माझी लेकच आहे, आमचा रस्ता काय करायचा आहे बा? घोंगडीच्या मोठ्यात माणूस न्यायचा, जर मेला गेला तर मग आमच्या ह्या रानामध्ये वाघ सोडलं, सरकारांना कोल सोडलं, सरकारांना साप सोडला, सरकारांना काय ग वाघ सोडलं. आम्ही हे नेते काय करतात? अजून सोडा, संख्या कमी होऊन द्या. हे नेते कमी करायला लागलं मला कोणत्या याच्यामध्ये न्या नेत्यांपशी लागलं का नाही? तुमच्या तिकून ह्या बसलं का नाही?
इतर.
नाही तिकून तळघरकून तिकून नेते काय? हा आऊपे घाटात झाला अभयारण्य, खाली डिंब्याचं दारानं, आपला आदिवासी आपले गाव आलं मधीच मरण. काय केला नेत्यांनी? हा आदिवासींचं मरण केला, काय केला नेत्यांनी? मरण आणला. हे बंधू यावा गाडीत बसू न करा आमचं निवारण. कोणी निवारण करीत नाही, उलट वाघाच्या तोंडामध्ये जनता दिले. दिले का नाही दिले? हा द्या ना मग मला उत्तर.
म्हणजे
का तुमच्या नेत्यांनी हे जनावराला आम्हाला त्रास दिलाय?
हेच बदल घडवण्यासाठी आम्ही आलोय. आजपर्यंत ऐका मावशी, आजपर्यंत चाळीस वर्ष आमदाराला तुम्ही सत्ता दिली.
नाही कोणी गरीब.
दोन हजार बा दोन हजार दोन ला वडील निवडून आले होते.
हा काय केलं? हा
आज बालवीरवाडीला तुम्हाला सांगतो, बालवीरवाडीला जेव्हा वडील पहिल्यांदा गेले होते त्यावेळेस दोन हजार दोन ला, त्यावेळेस त्यांनी शब्द दिला होता की बालवीरवाडीला तेव्हा रस्ता नव्हता. त्यावेळेस रस्ता दोन हजार दोन ला तो मंजूर करून बालवीरवाडीला दिलाय. त्याच्यानंतर तो श्रमदानातून पण केलेला आहे. त्याच्यानंतर बाकीच्या पण भरपूर गोष्टी केलेल्या आहेत. त्याच्यानंतर वडिलांना सत्ता भेटलीच नाही, त्यावेळेस बाकीचे हे कोल्हेच आले.
नाही हा
हा, त्याच्यानंतर मग तुम्ही त्यांना जाऊन प्रश्न विचारा. आज
त्यांचं आहेत ना, थांबा, आपण सवाकून लागून हे आदि आदिवाशांपासूनच अं, तुम्ही नेते मोठाला झालं का स्वतःच्या मनानच मोठाला झालं? अरे मग आपला समाज आहे काय, तुम्ही आदिवासीचे आपल्या
मग गेले पंधरा वर्ष सत्ता कोणाकडे होती?
काहीतरी करा आणि आदिवाशांचं नाव निघून द्या.
जे जे प्रश्न मांडले गेले ते ते आम्ही मार्ग लावायला क- प्रयत्न केले. अद्याप तर रस्ता पोहोचला नाही, पण गेले गेले आता दोन हजार दोन हजार दोन आज चालले दोन हजार सव्वीस, एवढ्या वर्षामध्ये त्याच्यानंतर म्हणजे दोन हजार सात नंतर जे आले त्यांनी का नाही केलं मग? आता यापूर्वी आत- नाही बरोबर,
आमचं लेक बाळ पु- मुंबई पुण्याला, आम्ही सगळी म्हातारी ह्या घरात दोन म्हाताऱ्या, त्या घरात दोन म्हाताऱ्या, त्या घरात आम्ही सगळी
ते जो यांनी मुद्दा मांडला की मुलांना नोकरी नाही, बरोबर बरोबर.
आहे का?
आता दोन हजार सतराच्या दरम्यान जे पोलीस भरतीची अ, पोलीस पाटील आपले जे झाले गावचे, त्यांची जेव्हा भरती आली त्यावेळेस कलेक्टरांनी जो अ, हे काढला, ऑर्डर काढली, त्याच्यामध्ये सगळ्या समजातींचे लोकांसाठी ती ऑर्डर निघाली होती. तर त्यावेळेस वडिलांनी हा विचार केला की बाबा हे सगळं हे आपले जे मतदारसंघ आहे किंवा जे आपले जे हे आहे हे प्यासामध्ये येतं, प्यासा अंतर्गत येतं. तर त्यावेळेस त्यांनी आपले जे अ, अ, हे सीताराम जोशी साहेब जे आहेत त्यांच्याशी त्यांनी चर्चा करून त्याच्यावरती तुरटी काढली की बाबा जर आपला भाग असेल तर इथं आपलेच उमे- आपले जे मुलं आहेत त्यांनाच नोकरी भेटली पाहिजे. त्याचा त्यांनी अ, पाठीमागे जाऊन ते- त्याचा त्याचा अभ्यास केला, त्याच्यावरती त्याच्यानंतर त्यांना एक ऑर्डर भेटली ज्याच्यामध्ये जी आर होता, त्याच्यामध्ये असलेलं होतं जे प्यासा अंतर्गत जी गावं आहेत तिथले पोलीस पाटील किंवा जे अंतर्गत काय असेल त्यांना तिथल्याच लोकांना ते अ, नोकऱ्या भेटल्या पाहिजेत. आणि त्याच्यावरती त्यांनी परत मग त्या अ, कलेक्टरांना पत्रव्यवहार केला आणि त्यातून जवळजवळ पावणे दोनशे मुलांना नोकऱ्या भेटल्यात आपल्या भागामध्ये पोलीस पाटीलला दोन हजार सतराच्या दरम्यान.
बरोबर नाही बाई. कोणी पंधराही शिकलाय अ, कोणी सोळाही शिकले आहे का परंदी? काय लांब आले.
यापूर्वी समाजासाठी त्यांनी अ- अनेक आंद- आंदोलन पण केलेले आहेत. इथून जो बोगदा जो बोगदा काढून धरणाचं पाणी नेणार होतं त्यासाठी पण विरोध केलेला आहे. त्याच्यानंतर असे अनेक प्रश्न आहेत ज्याच्यासाठी त्यांनी झगडलेले आहेत.